नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. ज्या बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगर पंचायतीची आज निवडणूक प्रक्रियेतील मतदान प्रक्रिया सकाळपासून सुरू झालेली आहे. आपण प्रभाग क्रमांक 1 मधील जे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी आहोत. या माळेगाव बुद्रुक या नगरपंचायतीचं वैशिष्ट्य म्हणजे गेली 10 वर्षापूर्वी झालेली निवडणूक ही यापूर्वी जी माळेगाव बुद्रुक नगरपंचायत होती, नगरपंचायत सध्या आहे, यापूर्वी माळेगाव बुद्रुक नगर ग्रामपंचायत होती. या ग्रामपंचायतीचं रूपांतर माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीमध्ये झालेलं आहे. वास्तविक पाहता नगराध्यक्षपद हे अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यामुळं या नगराध्यक्ष पदासाठी 7 उमेदवार रिंगणात आहेत, तर नगरसेवक पदाच्या 17 जागा आहेत, त्यामध्ये 62 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळं नगरपंचायतीची स्थापना झाल्यानंतर पहिला नगराध्यक्ष पदाचा मान कोणाला मिळणार याची सर्वांना उत्सुकता आहे. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि या ठिकाणचे जे नेते आहेत, भाजप नेते आणि माळेगाव कारखान्याचे जे माजी अध्यक्ष आहेत रंजन कुमार तावरे यांनी एकत्र येऊन भाजप आणि राष्ट्रवादीनं एकत्र येण्याचा निर्णय घेऊन जनमत विकास आघाडीच्या माध्यमातून माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार त्यांनी काही उमेदवार राष्ट्रवादीचे आणि काही उमेदवार भाजपचे म्हणजे रंजन कुमार तावरे गटाचे अशा पद्धतीने जनमत विकास आघाडीच्या माध्यमातून ते निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. यामध्ये नगराध्यक्ष पदाचे जे जनमत विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते सुयोग सातपुते हे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत. तर विरोधी गट जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने काही अपक्षांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेऊन सत्ताधारी जो गट आहे, सत्ताधारी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्षाचा जो पक्ष जे एकत्र निवडणूक लढवत आहेत ते जनमत विकास आघाडी. या जनमत विकास आघाडीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने अपक्षांना बरोबर घेऊन, काही अपक्षांना बरोबर घेऊन आव्हान देण्याचा निर्णय घेऊन ते निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. तर दुसरीकडे काही अपक्ष देखील स्ट्रॉंग पद्धतीनं काही प्रभागामध्ये निकराची झुंज देत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ही निवडणूक पहिल्यांदाच नगरपंचायतीची निवडणूक म्हणून पहिल्यांदा होणार असल्यानं या निवडणुकी माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीची स्थापना झाल्यानंतर पहिलं नगराध्यक्षपद कोणाला मिळणार याची उत्सुकता सर्वांना आहे. सर्वच उमेदवारांनी आपली ताकद पणाला लावली. जनमत विकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, त्याचबरोबर अपक्षांनी देखील त्याच पद्धतीनं जोरदार निकराची झुंज या ठिकाणी दिलेली दिसते. सकाळपासून आपण बघतो या मतदान केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आबालवृद्ध सकाळपासून देखील या ठिकाणी मतदान करण्यासाठी येत आहेत. सर्वच मतदान केंद्रामध्ये उत्स्फूर्त असा मतदारांचा प्रतिसाद दिसतोय. त्यामुळं ही निवडणूक कशा पद्धतीनं होणार याची उत्सुकता संपूर्ण बारामती तालुक्यालाच नाही तर जिल्ह्याला लागलेली आहे. बारामती नगर परिषदेची निवडणूक पुढे ढकलल्यामुळं सगळं जे लक्ष केंद्रित झालेलं आहे ते माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या निवडणुकीकडं लक्ष केंद्रित झालेलं आहे. खरं तर माळेगाव बुद्रुक यापूर्वी नगरपंचायतीची स्थापना होण्यापूर्वी माळेगाव ग्रामपंचायत ही होती. मात्र तरी देखील तालुक्यातील एक आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची ग्रामपंचायत म्हणून माळेगाव बुद्रुक ग्रामपंचायतीकडे पाहिलं जायचं. त्यामुळं ग्रामपंचायतीची निवडणूक त्यावेळी देखील नगरपंचायतीच्या निवडणुकीसारखीच ही निवडणूक व्हायची. नगरपंचायतीची स्थापना झाल्यानंतर मात्र ही पहिल्यांदा निवडणूक होत असली तरी मात्र ह्या निवडणुकीला विशेष महत्त्व आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी याच नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने एक हाती वर्चस्व निर्माण करून सत्ता पुन्हा आपल्या ताब्यात ठेवली. तर त्यानंतर मात्र ही निवडणूक माळेगाव नगरपंचायतीची निवडणूक होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये देखील ते स्वतंत्रपणे राष्ट्रवादी लढते की काय अशी शक्यता होती. मात्र बेरजेची गणित लक्षात घेऊन काही दिवसानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होणार आहे. तसं बघायला गेलं तर बारामती नगर परिषद या निवडणुकीमध्ये भाजपने स्वतंत्र भूमिका घेतली, राष्ट्रवादीने अजित पवार गटाने स्वतंत्र भूमिका घेऊन सर्व जागेवरती राष्ट्रवादीचे उमेदवार केले. मात्र माळेगाव नगर पंचायतीमध्ये मात्र अजित पवार यांनी जे आपले कडवे विरोधक आहेत रंजन कुमार तावरे यांच्याशी युती करून जनमत विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. खरं तर हे दोन दिग्गज एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये हे अजितदादा आणि रंजन काका तावरे हे दोन नेते एकत्र आल्यामुळं भविष्यात काही दिवसानंतर नगर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक होणार आहे. त्यामुळे ही जी युती आहे ती पुढच्या युतीची ह्या रंजन कुमार तावरे आणि अजितदादा पवार या जोडगोळी पुन्हा युती करते की काय अशी शक्यता या निमित्ताने निर्माण झालेली आहे. तसं बघायला गेलं तर प्रचाराची सांगता सभा परवा झाली उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि रंजन कुमार तावरे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या जनमत विकास आघाडीची. त्या सांगता सभेला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन या दोन्ही गटाने करून मतदारांना आपल्या बाजूने खेचण्यासाठी मोठं प्रचंड शक्ती प्रदर्शन केलं. त्यामुळे या निकराच्या लढतीमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये मी आता बघितलं की बऱ्याच काही मतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी काही अपक्ष देखील आहेत. अशा बऱ्याच प्रभागामध्ये अपक्ष आहेत, तर काही अपक्ष मात्र जोरदार त्याच ताकदीने जे प्रस्थापित पक्ष आहे त्या प्रस्थापित पक्षांना आपला आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी ते सुरुवातीपासून निकराची झुंज देत आहेत. सर्व शक्तीनिशी ते देखील काही अपक्ष ह्या माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळं या निवडणुकीमध्ये नक्की बाजी कोण मारतंय, सध्याचं चित्र जरी आपण एका बाजूनी झुकलेलं दिसलं तरी मात्र आतलं चित्र काही वेगळं घडतंय का काय हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होणार आहे. आता या निकराच्या लढतीमध्ये नगराध्यक्ष पदाचा मान, पहिले नगराध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष पदाचा मान कुठल्या गटाला मिळणार, अपक्ष काही यामध्ये शिरकाव नगरपंचायतीमध्ये करतात का निवडणूक जिंकून, हे पाहणं औत्सुक्याचं आहे. खऱ्या अर्थानं माळेगावचा जो मतदार आहे, माळेगावचा मतदार आहे तो प्रचंड चाणाक्ष आहे. तो शेवटपर्यंत कुठलाही थांगपत्ता मनाचा त्या उमेदवारांना किंवा नेत्यांना लागू देत नाही, हे आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळं या लक्षवेधी लढतीमध्ये नक्की बाजी कोण मारणार हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, Baramati.
नमस्कार, मी मंगल अजित गोंडे, प्रभाग क्रमांक 1 मधून मी अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे आणि जनता समाजकार्याची खूप आवड आहे आणि या समाजाच्या कार्यासाठी मी हे या उमेदवार पक्ष लढत आहे. अपक्ष. शिक्षण माझं FYBA झालेलं आहे.
गौरव तुषार गुंजे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजप पुरस्कृत जनमत विकास आघाडीचा उमेदवार असून प्रभाग क्रमांक 2 मधून मी निवडणूक लढवित आहे. आजच्या मतदानाच्या दिवशी नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. भाजप आणि राष्ट्रवादीची एकत्र युती असल्यामुळे प्रभागामध्ये बऱ्यापैकी विकास कामांना गती मिळेल अशी आशा करतो.
मी सौ मोनाली अजित बनसोडे, मी माळेगाव नगरपंचायत प्रभाग क्रमांक 1 मधून नगरसेविका या पदासाठी उभी आहे. आज नगरपंचायत निवडणूक मतदान शांततेत सुरू आहे. मतदारांचा उत्साह दिसून येत आहे. नागरिकांना मतदानासाठी मी आवाहन करते. प्रशासनाकडून योग्य त्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. सर्व पात्र मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा ही विनंती. शांततेत आणि लोकशाही पद्धतीने मतदान करण्याचे आवाहन करते. मी निवडून आल्यानंतर प्रभागासाठी जे काही आवश्यक सोयी आहेत, ज्या मूलभूत गरजा आहेत त्या समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न करीन आणि मी प्रशासनाची सेवा करण्यासाठी कायम, मी लोकांची सेवा करण्यासाठी कायम कटिबद्ध राहील.
मी सौ दीपाली अनिकेत बोबडे, आपल्या माळेगाव पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आज प्रभाग क्रमांक 1 मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहे. आज जर जे माळेगावचं निवडणुकीचं आमच्या प्रभाग क्रमांक 1चं वातावरण पाहता आज असं लक्षात येते आमच्या सकाळपासून की आज मोठ्या प्रमाणात जो जनशक्ती जी आहे, जनसंपर्क आमच्या याच्या अगोदरच झालेला आहे, तर त्यांचा आमचा आज आम्हाला पाठिंबा दिसून येतोय. आणि येत्या काही काळामध्ये आता निवडणुकीची डेटचं थोडंसं हे होतं आहे, 3 तारीख किंवा 21 तारीख, पण रिझल्ट कधीही असो, पण आम्ही त्या रिझल्टची एक आतुरतेने वाट बघतोय. आणि एकंदरीत आजचा जो जनतेचा प्रतिसाद आम्हाला जो दिसून येतोय त्याच्यावरून असं वाटतंय की नक्कीच या जनशक्तीच्या बळावरती आम्ही नक्कीच निवडून येईल. आणि
मी प्रतिभा अशोकराव सस्ते, माळेगाव नागेश्वर नगर प्रभाग क्रमांक 1 मधून मला जनमत विकास आघाडी, भाजप राष्ट्रवादी जनमत विकास आघाडी आणि भाजप पुरस्कृत का? भाजप जनमत विकास आघाडी मधून उमेदवारी मिळाली आहे. हे उमेदवारी मला अगदी संधीचं सोनं करण्यासाठी आहे. यातून मी नक्कीच प्रयत्न करीन आणि झालेल्या मतदारांच्या भरघोस हे सहकार्यामुळे आमचा विजय नक्कीच आहे. आमचा विजय नक्कीच आहे. 17चे 17 उमेदवार आणि 18 नगराध्यक्ष हे राष्ट्रवादी भाजप पुरस्कृत आणि जनमत विकास आघाडी अजितदादा आणि रंजन काका यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार याची मी ग्वाही देते. मला खात्री आहे. आता माझा राजकारणात नवीन प्रवेश झालाय, त्यामुळे माझा एक नवीन श्वास आहे. नवा श्वास, नवा जोश, जिंकण्याचा नवीन ध्यास आणि माणूस माणूस जोडण्याचा नवा संकल्प हाही मी मतदार बंधूंना आग्रहाची विनंती करून आभार मानते की त्यांनी दिलेल्या सहकार्यामुळे मी अगदी आनंदी आणि उत्साही आणि जोशात आहे. Thank you.